28 जानेवारी 2026च्या दिवशी आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धुरंधर असा तारा आपल्यामधून निघून गेला. तर संबंध महाराष्ट्र आणि देशातील राजकीय क्षेत्रावर खूप मोठा आघात या ठिकाणी झालेला दिसून येतो आपल्याला. तर आपण अजितदादा पवार यांच्या निधनाच्या वार्तेमुळं संबंध महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला दिसून येतो. दादांचं अचानक निधन ही जी काय वार्ता आहे ही सर्वांनाच हुरहुर लावून गेलेली दिसून येते. आपल्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये, विकासाच्या योगदानामध्ये खूप मोठी भूमिका बजावलेला राजकीय नेता अशी ओळख दादांची आणि दादांच्या संपूर्ण जीवनप्रवासावर आपण या ठिकाणी प्रकाश टाकणार आहोत. दादांचं हे कर्तृत्व महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. यापूर्वी आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब असतील किंवा आदरणीय RR आबा पाटील साहेब असतील, तर या दिग्गज अशा राजकीय नेत्यांच्या कर्तृत्वामुळे महाराष्ट्राच्या विकासाला एक वेगळीच झालर मिळालेली पाहायला मिळते. तसंच एक उमदं नेतृत्व महाराष्ट्र राज्यानं या ठिकाणी गमावलेलं आहे. तर आपण या अजितदादांच्या कर्तृत्वाच्या बाबतीत काही पैलू आपण जाणून घेणार आहोत. तर 28 जानेवारी 2026च्या दिवशी सकाळी 8:45 वाजताच्या सुमारास मुंबई ते बारामती असा प्रवास करून आलेले VSR कंपनीचे विमान बारामतीच्या विमानतळ धावपट्टीजवळ क्रॅश झालेले पाहायला मिळते आपल्याला आणि यामध्ये अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. तर अजितदादा यांचं संपूर्ण नाव होतं अजित अनंतराव पवार. त्यांचा राजकीय प्रवास संघर्षाचा आणि प्रशासकीय कौशल्याचा तितकाच वादळी राहिलेला पाहायला मिळतो आपल्याला.
अजितदादा यांचा सुरुवातीचा काळ आणि कौटुंबिक पार्श्वभूमी काय? तर अजितदादांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी अहमदनगर म्हणजे आजचा अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यातील देऊळगाव सिद्धी येथे झाला. त्यांचे वडील, अजितदादांचे वडील अनंतराव पवार हे प्रसिद्ध दिग्दर्शक व्ही. शांताराम यांच्या राजकमल स्टुडिओमध्ये कार्यरत होते. तर AjitPawar यांचे शिक्षण देवरुख आणि मुंबई या ठिकाणी झालेलं दिसून येतं आपल्याला. त्याचबरोबर अजितदादा यांचे काका शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बारामतीत राहून शेती आणि सहकार क्षेत्रातून आपल्या कामाला सुरुवात केलेली पाहायला मिळते. राजकीय कारकिर्दीची त्यांची सुरुवात जर आपण लक्षात घेतली तर या ठिकाणी अजितदादा यांचा राजकारणातील प्रवेश सहकार क्षेत्राच्या माध्यमातून झालेला पाहायला मिळतो. सहकार संस्थाच्या माध्यमातून 1982 साखर कारखान्याच्या संचालक पदावर त्यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आपल्या राजकीय कारकिर्दीला. 1991 पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या PDCC अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि 1991 वर्षी ते बारामती लोकसभा मतदारसंघातून प्रथम खासदार म्हणून निवडून आलेले दिसून येतात. नंतर शरदचंद्र पवार साहेब यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि ते राज्याच्या राजकारणात परतले. मग 1991 पासून ते आजपर्यंत बारामती मतदारसंघातून सातत्याने विधानसभा या सभागृहावर ते सातत्याने निवडून आलेले दिसून येतात. अजितदादा यांनी आतापर्यंत काही महत्त्वाची मंत्रिपदं भूषविलेली आहेत. कृषी खातं, जलसंपदा खातं असेल, ऊर्जा खातं असेल, वित्त खातं असेल, यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या खात्यांचा कार्यभार अजितदादांनी सांभाळलेला पाहायला मिळतो. उपमुख्यमंत्री म्हणून आपण दादांची या ठिकाणी कारकीर्द बघणार आहोत. पहिल्यांदा 2010मध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ अजितदादांनी घेतलेली पाहायला मिळते. त्यानंतर विविध सरकारमध्ये त्यांनी आतापर्यंत 5 वेळा उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिले होते आणि एक मोठा हा विक्रम पाहायला मिळतो, 5 वेळा उपमुख्यमंत्री ajitdadapawar. यामध्ये त्यांच्या बाबतीत जर बघितलं आपण तर संबंध महाराष्ट्र, त्यांच्या कामाची शैली आणि स्वभाव यामुळं त्यांचा खूप मोठा फॅन असलेला पाहायला मिळतो. अजितदादा यांच्या कामाच्या शैलीमुळे आणि स्वभावामुळे खूप लोक त्यांना खूप खूप जवळचे मानत. अजितदादा यांचा स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासकीय शिस्तीसाठी अजितदादा यांची खूप मोठी ओळख आपल्याला पाहायला मिळते. कोणताही सामान्य माणूस अजितदादा यांच्याकडे काम घेऊन गेला असता अजितदादा यांनी या सामान्य माणसाच्या कामाला प्राधान्य दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळंच दादांची प्रसिद्धी ही आपल्याला खूप मोठी पाहायला मिळते. पहाटे 4 वाजता लवकर उठून कामाला सुरुवात करणे आणि अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन योग्य त्या सूचना देऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांच्याकडून काम करून घेण्यामध्ये सुद्धा दादांचा एक खूप मोठा हातखंडा होता. आणि सामान्यांच्या सेवेसाठी आपण एक जनसेवक आहोत ही दादांची खूप मोठी भूमिका आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपण या ठिकाणी दादांचं जे काय असणारी निर्णय क्षमता आहे, फाईल्स प्रलंबित न ठेवता तातडीने निर्णय घेण्यावर दादांचा भर असायचा आणि यामुळेच प्रशासनावर खूप मोठी पकड दादांची आपल्याला पाहायला मिळते. अजितदादांच्या कारकिर्दीमध्ये काही राजकीय स्थित्यंतर आपल्याला दिसून येतात. 2019 ते 24 या काळामध्ये जर आपण बघितलं तर अलीकडच्या वर्षात त्यांचे काही निर्णय राजकीय वर्तुळात एक मोठा चर्चेचा विषय ठरलेले होते. 2019च्या पहाटेचा शपथविधी, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांनी घेतलेली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ ऐतिहासिक ठरली होती. एक राजकीय नेतृत्व यामधून आपल्याला त्यांचं दिसून येतं. मात्र ते सरकार अल्पकाळ टिकलं. पुढे जाऊन 2023चा सत्ता सहभाग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी अजितदादांनी भाजप शिवसेना शिंदे गट सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा झालेले पाहायला मिळतात. आणि आपल्याला विद्यमान सरकारमध्ये अर्थमंत्री या पदाची धुरासुद्धा दादाकडे असलेली पाहायला मिळते, आपल्याला पाहायला मिळत होती. तर एक आदर्श असं एक राजकीय कारकीर्द राहिलेले अजितदादा आज आपल्यामध्ये नाहीत, ही गोष्ट मनाला न पटणारी आहे. जे की अजितदादा यांचं जे काय दुःखद निधन झालं, अजितदादा यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये संबंध महाराष्ट्र सहभागी आहे. अजितदादा यांच्या आत्म्यास ईश्वर शांती देवो असे आपण या ठिकाणी श्रद्धांजली दादांना अर्पण करूया आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.